विकास कामे करायला कुणाचा विरोध होत नाही. आमदार महांतेश कवटगीमठ, कुर्ली येथे पाईप लाईन शुभारंभ. सर्वसामान्य जनता, विद्यार्थी व कामगार या सर्वांच्याकडे आपण लक्ष दिले आहे. बेळगाव जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये शासनाचे काम पोहोचवण्याचे काम करत आहे. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध आहे. मतदारसंघांमध्ये विकास कामे करताना मंत्री व अधिकारी सर्वांचे सहकार्य मिळत आहे. विकास कामे करताना कोणाचाही विरोध होत नाही. कुर्ली येथील सामान्य शेतकऱ्यांच्या हितासाठी आपण पाईपलाईन मंजूर करून दिली आहे. त्याचा या भागातील शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन आमदार महांतेश कवटगीमठ यांनी केले. कुर्ली तालुका निपाणी येथे कर्नाटक सरकार पाटबंधारे खाते यांच्यावतीने शेतकऱ्यांच्या जमिनीस पाणी पुरवठा व्हावा म्हणून एकोणपन्नास लाख रुपये मंजूर झालेल्या पाईपलाईनच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. माजी तालुका पंचायत सदस्य ॲडव्होकेट संजय शिंत्रे यांनी स्वागत व प्रास्ताविक करून आमदार महांतेश कवटगीमठ, मंत्री शशिकला जोल्ले, खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी आतापर्यंत केलेल्या विकास कामाचा आढावा घेतला. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत मंजूर झालेल्या पाईपलाईनचा शुभारंभ श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी एम पी पाटील, ज्योतिप्रसाद जोल्ले, संजय संकपाळ, रघुनाथ पाटील, पद्मराज माणगावे, के डी पाटील, अरुण निकाडे, पप्पू पाटील, लक्ष्मण नेजे, जिल्हा पंचायत सदस्य सिद्धू नराटे, अविनाश पाटील, विश्वनाथ पाटील, मलगोंडा पाटील, कुमार वटकर, अमर शिंत्रे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जवळ पाचशे ग्रामपंचायत आहेत आणि आता तर चौदा तालुक पंचायत आहेत. आणि काम करताना असं वाटत होतं की दांडेलीला सुरू होतं ह्या मतदारसंघ आणि संपतंय तेलसंगला, जवळजवळ चारशे किलोमीटर ह्याचं व्याप्ती आहे आणि काम कसं करायचं बाबा असं विचार मी सुद्धा करत होतो. पण मानसिकता असं आहे, जर काम करायचं जर इच्छा मनात असेल आणि तळमळ जर असेल तर गाडी कुठेही थांबत नाही हे मला कळून आलंय. त्यानिमित्तानं मागच्या दहा वर्षामध्ये काम करताना कुठलाही गव्हर्नमेंट असो, ते काँग्रेस आणि बीजेपी असो, काँग्रेस जेडीएस असो, बीजेपी असो, जर काम करायचं मानसिकता असेल आणि सामान्य लोकांच्यासाठी जर तळमळ असेल तर कुठलेही मंत्री कुठलेही अधिकारी मध्ये येत नाहीत. तुमच्यामध्ये सामान्य लोकांच्यासाठी झटण्याचं मानसिकता जर असेल तर मंत्री सुद्धा सहकार्य करतात आणि अधिकारी सुद्धा सहकार्य करतात हे मला कळून आलं. त्या निमित्तानं मागच्या दोन वर्षामध्ये आता संजयना प्रास्तिक प्रास्ताविक करताना सांगितले की हा पन्नास लाख मंजूर केले म्हणून.
अजूनही येणाऱ्या काळात पप्पोना जरा रागविले माझ्यावर, पप्पोना सांगत होते आम्ही मागं पडलो आणि संजू पुढे गेला, असं कोणी पुढं मागं झालेलं नाही आहे. कुणाचाही जरी मागणी असेल ते सगळं मागणी पूर्ण करण्याचं पूर्णपणे सहकार्य करू. येणाऱ्या काळात हा भागाच्या विकासासाठी जोल्ले वहिनी असू दे, जोल्ले अण्णा असू दे, आम्ही सर्वजण आपल्या पाठीशी राहणार आहे. हालसिद्धनाथ हा भागाचं दैवत असून मी पूर्वीपासून बाबासाहेबांना शिंत्रेंना मानणारा एक कार्यकर्ता आहे. जरी त्यांनी जनता दलात होते, आम्ही काँग्रेसमध्ये होतो, आता आम्ही बीजेपीमध्ये आहे, पण एक नेतृत्व म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघत होतो. त्यानिमित्तानं संजयना एक मित्र म्हणून आम्ही बघतो. आणि हा शेतकऱ्या मी जेव्हा हे पाणी पुरवठा योजना सुरू केलो तेव्हा एकच सांगितलं, मला मोठ्या शेतकऱ्यांना मदत करायचं मानसिकता नाही आहे संजूना, त्याच्यात सामान्य एक एकराचा दोन एकराचा शेतकरी पाहिजे तरच मला आनंद मिळणार आहे म्हणून सांगितलं होतं. त्या पद्धतीनं जेव्हा माझा शेतकऱ्यांच्या वतीनं सत्कार झाला खरंच मला समाधान झालं हे सांगू इच्छितो आपल्याला. जवळजवळ मागच्या एक वर्षामध्ये चिकोडी तालुका, रायबाग तालुका आणि कुडची हा मतदारसंघात चोवीस कोटी रुपये हा योजनेत आम्ही खर्च करून जवळजवळ चौदाशे एकर पाण्याखाली आणलेले आहे. येणाऱ्या काळात असं जास्तीत जास्त काम आणि लिफ्ट इरिगेशन करण्याचा मानसिकता तयारी आहे. आणि आता तर भारत भारतामध्ये नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार असून इथं सन्माननीय येडियुरप्पाजीचं सरकार आहे. येणाऱ्या काळात आता करोना असल्यामुळं शासनाकडे पैसे कमी आहे, पण येणाऱ्या काळात जर शासनाकडनं पैशाचं तरतूद झाल्यानंतर हा जे बाकीचं उरलेलं काम आहे त्याचं पण पूर्तता करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करू. आपण इथं जो आणून बोलून सत्कार केला, ನಾನು ಸಂಜೆ ಇಷ್ಟ ಹೇಳಿಕ್ ಬಯಸ್ತೇನೆ. ಚಿಕ್ಕೋಡಿ ತಾಲೂಕಾ, ನಿಪ್ಪಾಣಿ ತಾಲೂಕಾ ಬೇರೆ ಅಲ್ಲ, ಜನ್ಮತಃ ಚಿಕ್ಕೋಡಿ ತಾಲೂಕದಲ್ಲಿ ಹುಟ್ಟಿದಂಥ ನಾನು ಡಿ ಸಿ ಸಿ ಬ್ಯಾಂಕಿಗೆ ಮೊದಲನೇ ಸರ್ತಿ ಆರಿಸಿ ಹೋಗ್ಬೇಕಾದ್ರೆ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರದು ಇವತ್ತು ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲರ ಸಹಕಾರದಿಂದ ಶಾಣ್ಣವದಾಗ ನಾನು ಡಿ ಸಿ ಸಿ ಬ್ಯಾಂಕಿಗೆ ಆರಿಸಿ ಬಂದೆ. ವಿಧಾನ ಪರಿಷತ್ ಸದಸ್ಯನಾಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥ ಅವಕಾಶ ನನಗೆ ಒದಗಿ ಬಂತು. ಅದರ ಮಾಧ್ಯಮದಿಂದ ದೂದ್ಗಂಗಾ ಕೃಷ್ಣ ಸಹಕಾರಿ ಸಕ್ಕರೆ ಕಾರ್ಖಾನೆ ಅಧ್ಯಕ್ಷನಾಗಿ, ನಿರ್ದೇಶಕನಾಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿದೆ. ಇವತ್ತು ವಿಧಾನ ಪರಿಷತ್ತಿನಲ್ಲಿ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷದ ನೇತೃತ್ವ ಇವತ್ತು ಒಬ್ಬ ಸಾಮಾನ್ಯ ಕಾರ್ಯಕರ್ತನಾದ ನನಗೆ ಎರಡು ಬಾರಿ ವಿಧಾನ ಪರಿಷತ್ ಸದಸ್ಯನಾಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥ ಅವಕಾಶ ಒದಗಿ ಬಂತು. ನಿಮ್ಗೆ ಆಶ್ಚರ್ಯ ಅನಿಸ್ಬೋದು, ಮಾನಸಿಕತೆ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥ ಮನಸ್ಸಿದ್ರೆ ಯಾವುದೇ ಅಧಿಕಾರಿ ಯಾವುದೇ ಮಂತ್ರಿ ಅಡ್ಡು ಬರುವುದಿಲ್ಲ. ಆದರೆ ಅದು ಯೋಗ್ಯ ಜನರಿಗೆ ಮುಟ್ತೈತೋ ಇಲ್ಲೋ ಇಷ್ಟ ಸರ್ಕಾರ ನೋಡ್ತಿರ್ತದ. ಇವತ್ತು ಇಲ್ಲಿ ಬಂದು ನೋಡಿದಾಗ ಅತ್ಯಂತ ನದಿ ಸಮೀಪ ಐತಿ. ನಾನು ಯಾಕೆ ಈ ಸ್ಕೀಮ್ಸ್ ಮಾಡಿದೆ ಅಂದ್ರೆ ಬಹಳಷ್ಟು ಜನ ನಾಲ್ಕನೇ ಪಾ ಪಾಲ್ಲೆ, ಚಾಳೀಸ್ ಟಕ್ಕೆ ಪಾಲ್ಲೆ, ಮಂದಿ ಕಡೆಯಿಂದ ನೀರು ತಗೊಂಡು ಅವ್ರು ನೀರು ಕೊಟ್ಟಾಗ ನೀರು ಉಣಿಸೋದು ಇದು ಬಹಳ ಕಡೆ ನೋಡಿದೇವು ನಾವು. ಇದು ಆಗಬಾರ್ದು, ಸಾಮಾನ್ಯ ರೈತರಿಗೆ ಇದು ಮುಟ್ಟಬೇಕಂತೇಳಿ ಈ ಸ್ಕೀಮನ್ನು ನಾನು ಮಂಜೂರಾತಿ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದ್ದೇನೆ. ಬರ್ತಕ್ಕಂಥ ದಿನಮಾನಗಳಲ್ಲಿ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚು ಈ ಭಾಗದಲ್ಲಿ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಕಾರ್ಯಗಳನ್ನ ಮಾಡೋಣ. ಈ ಭಾಗದ ಶಾಸಕರು ಮತ್ತು ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ಘನ ಸರ್ಕಾರದಲ್ಲಿ ಮಹಿಳಾ ಮತ್ತು ಮಕ್ಕಳ ಕಲ್ಯಾಣ ಮಂತ್ರಿಗಳಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಸಹೋದರಿ ಶಶಿಕಲಾ ಜೊಲ್ಲೆ ಅವರು ಮತ್ತು ಈ ಭಾಗದ ಲೋಕಸಭಾ ಸದಸ್ಯರಾದ ಅಣ್ಣಾ ಸಾಹೇಬ್ ಜೊಲ್ಲೆ ಅವರು, ನಾವಿಬ್ಬರೂ ಕೂಡ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಈ ಭಾಗದ ಅಭಿವೃದ್ಧಿಯನ್ನ ಮಾಡ್ತೀವಿ ಅಂತೇಳಿ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳಿ, ಇನ್ನೂ ಬರ್ತಕ್ಕಂಥ ದಿನಮಾನಗಳಲ್ಲಿ ಪರಿಶಿಷ್ಟ ಜಾತಿ ಮತ್ತು ಪರಿಶಿಷ್ಟ ಪಂಗಡದ ಯೋಜನೆ ಅಡಿಯಲ್ಲಿ ಪಡ್ಲ್ಯಾಳದಲ್ಲಿ.
अब्बास मटण व चिकन सेंटर कोगनोळी. कोगनोळी परिसरात नावलौकिक असलेले अब्बास मटण चिकन मासा सेंटर कोगनोळी. आमच्याकडे नराचे स्वच्छ व ताजे मटण तसेच सगळ्यात ब्रँडेड चिकन मिळेल. समुद्रातील ताजे मासे मिळतील. पापलेट, पानगा, सुरमाई ऑर्डरीप्रमाणे मिळेल. गावरान कोंबडी व कोंबडा मिळेल. चिकन होलसेल दरामध्ये मिळण्याचे एकमेव ठिकाण करनूर फाटा व मेन रोड कोगनोळी. एक वेळ आवश्यक भेट द्या. अब्बास मटण व चिकन मासा सेंटर कोगनोळी, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव. संपर्क सद्दाम शहात्तर शहात्तर सोळा शहाण्णव सत्त्याण्णव. वाशिम गब्बर अठ्ठ्याहत्तर ब्याण्णव पंच्याऐंशी ऐंशी ब्याऐंशी. अरीफ भाई त्रेसष्ट त्रेसष्ट चौसष्ट तेवीस सहासष्ट.